राजसाहेब ठाकरे यांनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी गेली वीस वर्ष सातत प्रयत्न केले गेल्या लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर आपलं सरकार आल्यानंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा देणार असाल च शर्त पाठिंबा मी या ठिकाणी भा, देऊ असंच ठणकावून सांगितलं होतं आणि याच धर्तीवरती त्यांनी विकास महाविकास युतीला या ठिकाणी समर्थन दिलं होतं आणि समर्थन दिल्यानंतर या महा महायुक्ती सरकार केंद्रामध्ये आलं आणि आज आपण पाहत असाल की या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सगळ्या मंत्रिमंडळात लिहिला आहे आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर मराठी माणूस शिकवलेला आहे मराठी भाषेला राजमान्यता दिल्यानंतर समरण आमच्या संख्या दोन वर्गामध्ये आहे सगळ्या प्रशासकीय कामामध्ये आता सक्तीने मराठीचा वापर होईल सर्व स्तरावरती मराठीचं संशोधन होईल त्याच्यावरती सरकार नेमकी खर्च लागता येईल आणि मराठीचं संवर्धन आम्ही आणि हा अठरा उत्सव आम्ही या ठिकाणी सर्व जनतेला साखर वाटप करू फटाके पाहून या ठिकाणी करत आहोत या सर्भाजी बाळासाहेबांचा ना या ठिकाणी यशस्वी झाला असं मला या ठिकाणी सांगितलं धन्यवाद मराठी धर्मपंथ जात एक जाण तो मराठी बड्या जगात मायमान तो मराठी आमूच्या मना मनात दंगते मराठी आमुच्या रगा रगात रंगते मराठी हो आमूच्या मना मनात दंगते मराठी आमूच्या रगा रगात रंगते मराठी आमूच्या उरा उरात स्पंदते मराठी आमच्या नसा नसात नाचते मराठी बोलतो मराठी ऐकतो मराठी मराठी मानतो मराठी येथल्या नभा मधून मराठी येथल्या मराठी मधून येथल्या नभा मधून वर्षते मराठी येथल्या पिका मधून डोलते मराठी येथल्या नद्या मधून वाहते मराठी येथल्या चरा चरात राहते मराठी हो बा जरीय संख्य पोसते मराठी आपल्या घरात हाल सोसते मराठी किती खेळ पाहते मराठी शेवटी मदांध तख्त फोडते मराठी भाग्य बोल तो मराठी खरेच धन्य ऐकतो मराठी धर्मपंत जात एक जाणतो मराठी धर्मपंथ जात एक जाणतो जगात माय मानतो मराठी एक जाणतो मराठी वड्या जगात माय मान तो मराठी रामनाथ दंगते मराठी आमूचा रगा रगा थरंगते मराठी हो आमूचा मना मनात दंगते मराठी आमूचा रगा रगा थरंगते मराठी आमूचा उरा उरात स्पंदते मराठी आमूचा नसा नसात नाचते मराठी बोलतो मराठी ऐकतो मराठी गाडतो मराठी मारतो मराठी